स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरण ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो पाच दोन हजार तेवीस, झिरो सात आणि झिरो आठ दोन हजार तेवीस संदर्भाचे. तर यामध्ये जे आहे कॅन्डिडेटला त्यांचे जे काही मार्क्स होते परीक्षेमध्ये मिळालेले त्याचे जे आहे त्यांनी जाहीर केलेले आहे. तर आता आपल्याला हे मार्क्स कसे चेक करायचे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या संदर्भाचा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, विद्यार्थ्यांना लॉग इन करण्यास अडचणी जात आहे, तर ते लॉग इन एक्झॅक्टली कशा प्रकारे करायचं आहे तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. यासाठी स्कोअर कार्ड चेक करण्यासाठीचे लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या लिंकवरती येऊ शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही लिंक आपल्यासमोर ओपन होते. यामध्ये बघू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड या ठिकाणी चेकआउट करू शकता. तर या हे जे स्कोअर कार्ड आहे हे सर्वच उमेदवारांचे जे आहे जाहीर करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून येथे चेक करू शकता. परंतु जेव्हा उमेदवार त्यांचा रोल नंबर आणि पासवर्डच्या ठिकाणी जन्मतारीख टाकून जे आहे निकाल चेक करण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यांना लॉग इन करण्यास अडचण जात आहे. इनव्हॅलिड लॉग इन क्रेडेन्शियल असा एरर त्यांना पाहायला मिळतो आहे. तर आता तुम्हाला हा I D आणि पासवर्ड कोणता या ठिकाणी टाकायचा आहे या संदर्भात मी तुम्हाला माहिती देतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमच्या मॅसेज बॉक्समध्ये जाऊन I B P S R E असं कॅपिटलमध्ये जे आहे तुम्हाला सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मॅसेज दिसेल C P dash I B P S R E आणि यामध्ये M S E D C L provisional registration number आणि पासवर्ड तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर खालीच तुम्हाला जर समजा तुम्ही पेमेंट केलं असेल तर पेमेंट रिसिव्डचा मेसेज जर आला असेल तर तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर येथे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिलेला आहे, तर तो पासवर्ड आणि I D टाकून जे आहे तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे हा पासवर्ड मेसेजेसमध्ये सापडत नसेल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या ईमेलवरती सुद्धा I B P S R E कॅपिटलमध्ये जाऊन सर्च करू शकता आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुमचा फॉरगेट झालेला असेल तर तुम्ही शोधू शकता. तर आता आपण लॉग इन करून दाखवणार आहे. तर येथे मी जे आहे डिटेल्स टाकून घेतो माझी. तर इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकला आहे, पासवर्ड टाकूया. जर आता आपण मित्रांनो इथे कॅप्चा टाकून घेऊया.
त्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचं बटन दिलं आहे आणि रिसेटचं, तर या ठिकाणी आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जे आहे आपला रिझल्ट जो आहे आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी तुमचा जे काही स्कोर असेल तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. वरती शेअरचं बटन आहे, तेथून तुम्ही याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करू शकता आणि त्याची प्रिंटसुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे रिझल्ट तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही तुमचे स्कोर कार्ड चेक करू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.